या दोन गोष्टी विशेष आहेत, ते आपण समजून घ्यायला पाहिजे. आपण बघितलं की आता भडगाव पाचोऱ्याचं राजकारण किती गढूळ झालंय. एकाच घरामध्ये दोघी पक्षांची तिकीट दिली गेली. ज्या समाजाचं मतदान फक्त पंधरा हजाराच्या आसपास आहे आणि टोटल मतदान हे तीन लाख तीस हजाराच्या आसपास आहे. तर फक्त पंधरा हजार मतदान असलेल्या एकाच कुटुंबात दोन जणांना तिकीट दिलं गेलं. दहा वर्ष काकांनी राज्य केलं, नंतर दहा वर्ष पुतण्याने राज्य केलं आणि आता बहिणीची दहा वर्षाची तयारी चालू आहे. तर आपण बघायला पाहिजे की एकाच घरात सत्ता गेल्यामुळे एक छोटी कंपनी मोठी झाली, एवढी मोठी झाली की ती मलेशियापर्यंत गेली. त्यानंतर पुतण्याने दहा वर्षामध्ये कंपन्या कंपन्या पन्नास खोके, शंभर खोके सर्व जमा केलं आणि आपली जनता, आपला भडगाव तालुका पाचोऱ्याची जनता ही कुपोषित ठेवली. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं, आज सगळीकडे जे दिसतंय, जी गर्दी जमवली जाते ती फक्त रोजंदारी, मजुरी या जोरावर सगळी गर्दी जमवली जाते. दहा वर्षापूर्वी राजकारणात फक्त कामावर लोक निवडून यायचे. पाच वर्षापासून यांनी उद्योग लावला की मतदान विकत घ्यायचं आणि यावर्षी प्रत्येक सभेला, प्रत्येक कुठल्याही रॅलीला यांचे कार्यकर्ते स्वतःहून जमत नाही, मजुरीशिवाय यांच्याकडे एक माणूस आपल्याला दिसत नाही. म्हणजे सत्तेतनं पैसा कमवायचा आणि पैसा कमवून परत तो वापर करून सत्ता मिळवायची. पाच वर्ष आपण भ्रष्टाचार करून पैसा कमवायचा आणि महिनाभर तो खर्च करून लोकांना मजुरी देऊन लोक जमा करून परत सत्ता मिळवायचा प्रयत्न करायचा. आता शेतामध्ये आपण बघितलं की कापूस वेचायला लोक सापडत नव्हते, कारण एका भाऊची सभा झाली का दुसऱ्या भाऊची सभा, बहिणीची सभा, याची सभा, त्याची रॅली, शेतकरी परेशान झाले, मजूर भेटेना. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांचं म्हणणं आहे की जुने नको, जुने नको, जुने नको, मग नवीन कोण पाहिजे? तर सर्वांना चालणारा आणि बहुजन समाजातून येऊन प्रत्येक जातीला खांद्याला खांद्याला.